नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro फार्ममध्ये. मित्रांनो, इकडे बघू शकता एक कोंबडी 16 पिल्ले, तर ही सर्व विक्रीसाठी आहेत. आता मी प्राईस पण सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. कोंबडीची पण प्राईस सांगण्यात येईल आणि ह्या पिल्लांची पण. ही एक आठवड्याची पिल्ले आहेत. तर इकडं बघू शकता किती क्वालिटी बघा, मेन किती फ्रेश पिल्ले आहेत, एकदम चप्पर आणि चतुर पिल्ले आहेत. आणि मेन म्हणजे प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्ले आहेत. तर ही सर्व एक कोंबडी आणि 17 पिल्लं आपण विकणार आहेत. तर व्हिडिओ स्किप नका करू, त्याच्यामध्ये आपण प्राईस पण सांगण्यात येणार आहे. तर त्याच्यात आधी तुम्ही क्वालिटी बघा पिल्लांची. आता मी थोडं जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, पिल्लं बघू शकता तुम्ही, कलर बघू शकता पिल्लांचा. कोंबडी ब्लॅक आहे पूर्ण, खूप छान आहे आणि जबरदस्त आहे, ॲग्रेसिव्ह आहे. आणि पिल्लं पण ब्लॅक आलेले आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे नर मादी मिक्स आहेत पूर्ण. हा बघा, हा खूप मला आवडला, हा मधला छान आहे खूप. तर आता जास्त वेळ नाही घालवता आपण प्राईस सांगणार आहेत. तर ही सर्व पिल्लं घ्यायला लागतील मित्रांनो. आणि मेन म्हणजे पार्सल भेटणार नाही तुम्हाला, इथं येऊन घेऊन जायला लागेल. तर इकडं बघू शकता आपला पत्ता याच्यात दिलेला आहे, इकडं बघा, आणि वरती नंबर आहे आपला. तर नंबर मी याच्यावर देणारच आहे स्क्रीनवर. तर आधी तुम्ही क्वालिटी बघा पिल्लांची, छान आहेत, मस्त आहेत. ही कोंबडी पूर्ण मुक्त संचारमधली कोंबडी आहे. आपण तिला सकाळी सोडतो इकडे फ्री रेंज एरियामध्ये आणि संध्याकाळी हे करतो. तर पिल्लं कोणाला पाहिजे असतील तर लवकर लवकर कॉल करा. आता मी प्राईस सांगतो पिल्लांची. मित्रांनो, ही एक आठवड्याची पिल्लं आहेत, आता 10 दिवस होतील. तर 10 दिवसांनी सरासरीने एक पिल्लू आपण 70 रुपयाला देऊया आणि कोंबडी 500 रुपयाला देऊया. तर आधी तुम्ही पिल्लं बघू शकता, तुम्ही किती छान आहेत, किती मस्त आहेत, जबरदस्त आहेत. हे बघा, कोंबडी एकदम सांभाळते त्यांना आणि पूर्ण शिकवते कोंबडी पिल्लांना. इकडे बघू शकता, मस्त आहेत पिल्लं, जबरदस्त आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे पिल्लांना. मस्त चरते कोंबडी, घेऊन जाते खूप लांब आणि जे मिळेल ते खातात पिल्लं. तशी कोंबडी उकरड्याची आहे, त्यामुळं कोंबडी पिल्लांना घेऊन जाते. हे बघा, पिल्लं फ्रेश आहेत, एकदम छान आहेत. आता मी थोडा जवळ जातो, तुम्हाला आणखी पिल्लं दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, खूप छान आहेत.
हे बघा मित्रांनो, आपला ॲड्रेस बॅनर आहे आपला Adnya agro farm. हा नंबर आहे, हा ॲड्रेस आहे आपला. हा छोटा 10 बाय 10चा शेड. हे बघा पिल्ला. धन्यवाद मित्रांनो.